तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 27 July आणि शेतकरी मित्रांनो आपण जे आहे आज रात्रीचा आणि उद्याचा हवामान आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की राज्यामध्ये जे आहे उद्याच्या दरम्यान राज्यामधील वातावरण कसे राहणार आहे, कोणत्या भागामध्ये पाऊस राहील व कोणत्या भागामध्ये सूर्यदर्शन होणार आहे याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्या आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं त्याप्रमाणे जे आहे राज्यामध्ये पाऊस झाला. आपण कालच सांगितलं होतं की राज्यामध्ये आज सूर्यदर्शन होणार नाही, सगळीकडे पाऊस पडणार आहे. तर आज बऱ्याचशा भागामध्ये काही भागामध्ये चांगला पाऊस पडला तर काही भागामध्ये रिमझिम पाऊस राहिला. तर शेतकरी मित्रांनो अजूनही काही भागामध्ये पाऊस सुरू आहे. तर आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला राज्यातील काही जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण राहील. तर त्यामध्ये जे आपला छत्रपती संभाजीनगरचा जो जळगाव साईडचा भाग आहे त्या भागामध्ये पाऊस राहील. त्यानंतर जे आहे लोणार, जालना, जितूर, परभणी, नांदेड, तसेच जे आहे उमरखेड, पुसद, हिंगोली, वाशिम, करंजा, यवतमाळ, वर्धा, अमरावती, आर्वी, कोंढाली, नागपूर, अचलपूर, अकोट, अकोला, खामगाव, तसेच जे आहे गोंदिया आणि नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. हा पाऊस आपल्याला जे आहे हलका ते मध्यम स्वरूपाचा राहील. तसेच शेतकरी मित्रांनो जे आपला जसं की अहिल्यानगर जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा आणि जे आहे पुणे जिल्हा आणि अकलूज आणि सांगली या भागामध्ये जे आपला आज रात्री दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. तसेच जे आहे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा, मालेगाव, नंदुरबार, खानदेशमधील जळगाव, धुळे, परोडा हा जो परिसर आहे, चाळीसगाव या भागामध्ये आपल्याला आज रात्री दरम्यान त्या भागामध्ये सुद्धा जे आपला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच पुणे, मुंबई जे आहे कोकणपट्टीमध्ये सुद्धा जे आपल्याला शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता आपल्याला आज रात्री दरम्यान या ठिकाणी राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो आता जाणून घे उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यातील काही जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होईल, तर काही भागामध्ये हवामान जे आहे काही भागामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला उद्याच्या दरम्यान काही जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. तर उद्याच्या नेमकी कोणत्या भागामध्ये पाऊस राहील तर त्याचा अंदाज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आता विदर्भातील जिल्ह्यामध्ये फक्त आज मध्यरात्रीपर्यंत पाऊस राहील आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा जे आपला आज मध्यरात्रीपर्यंत छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये थोडाफार हलका रिमझिम पाऊस पहाटेपर्यंत चालू राहील. परंतु जो उत्तर महाराष्ट्र नाशिकचा साईडचा भाग आहे त्यामध्ये पालघर, इगतपुरी, मुंबई हा जो कोकणपट्टी या भागामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो आताच पावसाला जे आहे सुरू त्या भागामध्ये उद्यासुद्धा म्हणजे सकाळपर्यंत पाऊस सुरू राहणार आहे त्या भागामध्ये. तर आता शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या सकाळचा हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेऊया. तर उद्या सकाळच्या दरम्यान राज्यातील जे आपला जसं की उद्या सकाळच्या दरम्यान जे आपला शेतकरी मित्रांनो सोलापूर भाग जे आहे उद्याच्याला सूर्योदयाची नेमकी म्हणजे उद्याच्या दरम्यान सकाळी सूर्योदयाची नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये होईल तर याचा अंदाज आपण पाहूया. तर जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान राज्यातील जे आपला सोलापूर जिल्हा, बार्शी, तुळजापूर, पेठ, लातूर, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड आणि जे आहे अहमदपूर, परळी, नांदेड, तसेच जे आहे पुशप आणि चंद्रपूर, अकोला, अमरावती, वाशिम या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या सकाळच्या दरम्यान सूर्यदर्शन होणार आहे. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो नेमके आता उद्या सकाळच्या दरम्यान पाऊस कुठे पडेल तर याचा अंदाज पाहूया. तर उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा जे आहे, मुंबई, पालघर, इगतपुरी, कोकणपट्टी संपूर्ण, तसेच जे आहे नंदुरबार जिल्हा, मालेगाव या भागामध्ये जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान पावसाची रिमझिम सुरूच राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर भागामध्ये आणि अहिल्यानगरच्या काही भागामध्ये म्हणजे जो छत्रपती संभाजीनगरचा जो लगतचा भाग आहे त्यामध्ये पैठण, श्रीरामपूर आणि या भागामध्ये जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस सुरूच राहील. त्यामध्ये जालन्यामध्ये सुद्धा जे आहे हलका ते रिमझिम पाऊस सुरू राहील उद्या सकाळच्या दरम्यान. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्याला सगळ्यात जास्त पाऊस जो आहे उत्तर महाराष्ट्रातील आणि पाहायला मिळेल म्हणजे नाशिक जिल्हा आणि जे आहे मध्य महाराष्ट्र, मुंबई, पुणे, म्हणजे पुण्यामध्ये राहणार नाही पाऊस परंतु मुंबई भागामध्ये जास्त राहील, पालघर, इगतपुरी या भागामध्ये. तर आता शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या दुपारनंतर सुद्धा जे आहे वातावरणामध्ये आपल्या या ठिकाणी बदल होईल. उद्या दुपारनंतर काही जिल्ह्यामध्ये पाऊस राहील तर काही भागामध्ये जे आहे उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान राज्यातील काही भागामध्ये भाग बदलत थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस राहील. त्यामध्ये जे आहे हा पाऊस आपल्याला जे आहे उद्या दुपारनंतर अहिल्यानगरचा काही भाग, बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, लोणार, अकोला, अमरावती, जळगाव म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये थोडाफार भाग बदलत हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि जसं की बीड जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा इकडे हा जो जिल्हा आहे या भागामध्ये उद्या सकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस राहील काही भागामध्ये आणि काही भागामध्ये सूर्यदर्शन होईल. दुपारनंतर सगळीकडे या भागामध्ये सूर्यदर्शन होईल आणि दुपारनंतर म्हणजे तुरळक ठिकाणी कुठेतरी म्हणजे जसा आज पाऊस पडला तसा उद्याच्या दरम्यान पाऊस राहणार नाही. उद्याच्याला म्हणजे थोडाफार भाग बदलत काही गावामध्ये पाऊस पडेल तर काही गावामध्ये पाऊस पडणार नाही, असं वातावरण आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये, विदर्भामधील जिल्ह्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भागामध्ये या भागामध्ये पाहायला मिळेल. तसेच खानदेश भागामध्ये सुद्धा तसेच राहील. फक्त जे आहे उद्या दुपारनंतर जे आहे आता जो पाऊस पडणार आहे तो पाऊस सगळ्यात जास्त जे आहे उत्तर महाराष्ट्र, मुंबई, पुणे, कोकणपट्टी या भागामध्ये जास्त राहील. त्यामध्ये दापोली, रत्नागिरी, सावंतवाडी, बेलगाव, सातारा हा जो परिसर आहे या भागामध्ये जे आहे पावसाचा जोर जे आहे या ठिकाणी कायम राहणार आहे. त्या भागामध्ये पाऊस सुरूच राहील, पावसाला काही उघडीप राहणार नाही. पावसाला फक्त जे आहे उद्याच्या दरम्यान मराठवाड्यातील जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान उघडीप राहील, काही भागामध्ये उघडीप राहील तर काही भागामध्ये पाऊस थोडाफार पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये उद्या रात्रीच्या दरम्यान जे आहे सगळीकडे संपूर्ण कोकणपट्टी सोडून म्हणजे उद्याच्या रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे संपूर्ण मराठवाडा, खानदेशचा संपूर्ण भाग, पश्चिम महाराष्ट्राचा संपूर्ण भाग, त्यामध्ये विदर्भातील संपूर्ण जिल्हे म्हणजे संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान हवामान पूर्णपणे कोरडे राहील. फक्त जे आहे मुंबई आणि कोकणपट्टी या भागामध्ये पाऊस सुरू राहील. इतर सगळीकडे हवामान उद्या रात्रीच्या दरम्यान कोरडे राहील. फक्त जे आहे दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान थोडाफार भाग बदलत कुठेतरी हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल आणि उद्या सकाळच्या दरम्यान राज्यामध्ये सूर्यदर्शन होईल. काही भागामध्ये सूर्यदर्शन होईल तर काही भागामध्ये होणार नाही. आपण या व्हिडिओमध्ये आपण आत्ता जाणून घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्ही आपण जो अंदाज सांगितला होता कालचा तो एकदम या ठिकाणी खरा ठरलेला आहे. आपण सांगितलं की राज्यामध्ये आज सूर्यदर्शन होणार नाही. त्या पद्धतीने तुम्ही जे पाहू शकता की आज सकाळीपासूनच पावसाला या ठिकाणी जोर कायम राहील. उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये जे आहे उद्याच्या दरम्यान तसं राहणार नाही. जसं म्हणजे काल आज आहे 26 July आणि 25 जुलैला जसे वातावरण होते म्हणजे त्या पद्धतीने म्हणजे थोडाफार भाग बदलत कुठेतरी हलका ते रिमझिम पाऊस दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. तसेच वातावरण उद्या दरम्यान राहील. उद्या दरम्यान हवामान म्हणजे काय सूर्यदर्शन उद्याच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. उद्या सूर्यदर्शन होणार आहे आणि उद्या रात्रीच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. तर राज्यामध्ये ज्या हा जो पाऊस आहे सध्या पावसाचे वातावरण जे आपल्या शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये फक्त आजच जास्त पाऊस होता आणि उद्याच्या दरम्यान जे आहे पावसाचा जोर उद्यापासूनच कमी होईल. फक्त जे आहे उत्तर महाराष्ट्राचा जो नाशिकचा परिसर आहे आणि खानदेशचा काही भाग आणि मुंबई पुणे या भागामध्ये तर रिमझिम पाऊस सुरूच राहणार आहे. फक्त त्या भागामध्येच असं सध्या पुढील काही दिवसामध्ये म्हणजे पुढील काही 26, 27, 28, 29 तारखेपर्यंत त्या भागामध्ये पाऊस राहील. आणि मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये तसेच सोलापूर भागामध्ये, धाराशिव भागामध्ये या भागामध्ये जे आहे आता उद्यापासून जे आहे हवामान जे आहे कोरडे राहील. फक्त दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस तुम्हाला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्ही हा वेळ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि आपण जो अंदाज सांगतो एकदम या ठिकाणी शेतकरी मित्रांनो या ठिकाणी खरा ठरतो. आणि जो आपण आता उद्याचा अंदाज सांगितलेला आहे तुम्ही पाहू शकता की उद्यासुद्धा तसे तुम्हाला वातावरण पाहायला मिळेल. उद्या जे आहे दुपारपासून ज्या म्हणजे उद्या सकाळपासून काही भागामध्ये सूर्यदर्शन होईल. त्यामध्ये सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा असो या भागामध्ये उद्या सूर्यदर्शन होईल. तसेच अहिल्यानगरचा काही भागामध्ये सूर्यदर्शन होईल उद्याच्या दरम्यान. पण छत्रपती संभाजीनगरचा जो साईडचा भाग आहे त्यामध्ये पैठणचा जो साईडचा भाग आहे त्यामध्ये सूर्यदर्शन होणार नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये दुपारनंतर सूर्यदर्शन होईल म्हणजे 11 वाजेनंतर सकाळी सकाळी हलका ते रिमझिम पाऊस सुरूच राहील आणि जालन्यामध्ये सुद्धा सुरूच राहील म्हणजे आसपासचा जो परिसर आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद.